श्री मंगलमूर्ती आरोग्य व रुग्ण सेवाभावी संस्था तासगावच्या वतीने यावर्षी साल दोन हजार पंचवीसमध्ये तासगाव मर्यादित किल्ले स्पर्धा आयोजित केली. मुलांच्या शाळेला दिवाळीची सुट्टी लागताच संस्थेने किल्ला स्पर्धा जाहीर केली. आत्ताच्या पिढीला इतिहास कळावा, गड किल्ल्यांचे महत्त्व कळावे, निसर्ग व मातीशी मुलांचा संपर्क यावा, निसर्ग, गडकिल्ले व ऐतिहासिक गोष्टीचे संरक्षण व संवर्धन व्हावे, मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने ही स्पर्धा संस्था दरवर्षी आयोजित करते. संस्थेच्या स्पर्धेचे हे सहावे वर्ष असल्याचे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. संस्थेने यावर्षी किल्ला स्पर्धा घेण्याचे जाहीर केल्यानंतर तासगाव शहरामधून स्पर्धकांचा खूप मोठा प्रतिसाद मिळाला. पस्तीस सुंदर किल्ल्यांची नोंद संस्थेकडे झाली. यावर्षीच्या किल्ले स्पर्धेमध्ये वैयक्तिक व सांघिक असे एकूण एकशे त्रेसष्ट स्पर्धक सहभागी झाले होते. संस्थेच्या किल्ले स्पर्धकांच्या निकषानुसार सर्व किल्ल्यांचे परीक्षण करण्यात आले. स्पर्धकांनी यावर्षीही खूप सुंदर व हुबेहूब किल्ले बनवले होते. संस्थेने दरवर्षीप्रमाणे सहभागी प्रत्येक स्पर्धकाला रोख रक्कम स्वरूपात बक्षीस व आकर्षक प्रमाणपत्र दिले. दरवर्षीप्रमाणे मुले व पालक यांनी या स्पर्धेला खूप मोठा प्रतिसाद दिला. वैयक्तिक व सांघिक असे दोन विभाग करून ही स्पर्धा घेण्यात आली. दोन हजार पंचवीसच्या किल्ले स्पर्धेमध्ये वैयक्तिक विभागात विश्वास दत्तात्रय माळी, आशिष दत्तात्रय माळी व वेदांत विजय माळी यांनी प्रथम क्रमांक मिळवला. हर्षदा श्रीपाद थोरबले, तनिष्का वसंत थोरबले यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. विघ्नेश सचिन जमदाडे, आदित्य शरद जमदाडे व संग्राम मिलिंद जाधव, अनन्या निलिम जाधव, विघ्नेश सचिन जमदाडे, आदित्य शरद जमदाडे व संग्राम मिलिंद जाधव, अनन्या नीलम जाधव, वेदांत सतीश माळी यांचा तृतीय क्रमांक मिळवला. रुद्र अंकुश लुगडे, आरव लहू लुगडे व देवांश राहुल पोरे, सिद्धी सचिन काकडे, समृद्धी सचिन काकडे तसेच वेदांत विकास माळी, विराज विकास माळी, राजवीर नितीन पाटील, प्रथमेश प्रशांत काळे, निशत नितेश प्रदीप काळे, आयुष दत्तात्रय पाटील, रितेश प्रदीप काळे यांनी चौथा क्रमांक मिळवला. अथर्व महेश नलवडे व मानव दत्तात्रय कांबळे, श्रीषा विनायक हिंगमिरे, सुषमा हिंगमिरे, आराध्य औंधे व अथर्व चंद्रकांत पाटील, वेदांत सूर्यकांत पाटील, ओम सूर्यकांत पाटील यांनी पाचवा क्रमांक मिळवला. त्याचप्रमाणे अविनाश मिलिंद जाधव, आर्यन मिलिंद जाधव, श्रीवर्धन धनंजय जाधव व हर्ष शशिकांत माळी, नरेंद्र राहुल माळी, श्रीनिधी राहुल माळी व सोहम संतोष माळी व शिवराज विकास हिंगमिरे, शौर्य जितेंद्र हिंगमिरे व प्रणव विजय मानकर, प्रांजल विजय मानकर, जिजा सागर मानकर, जीत मानकर, स्वराज्य मानकर यांनी सहावा क्रमांक मिळवला. तसेच माही मारुती भातमारे, ओवी मारुती भातमारे व ओम गिरीश चौधरी, चैतन्य गिरीश चौधरी व मोहम्मद बिलाल रफिक फिरजादे व अर्णव राजेश जा चव्हाण, आर्चिस राजेश चव्हाण व राजवर्धन सुदर्शन पवार, जयदीप सुदर्शन पवार व दर्शन विनायक मगदूम, स्वरा विनायक मगदूम तसेच श्रेयस महेश करबेले यांनी सातवा क्रमांक मिळवला. तसेच सांघिक विभागामध्ये श्री माळावरचे तालीम मंडळ यांना प्रथम क्रमांक मिळवला. सह्याद्री मंडळ वरचे गल्ली यांनी तृतीय क्रमांक, तसेच नाईकवाडा मंडळ पागा गल्ली तासगाव यांनी तृतीय क्रमांक, तसेच शंभूराजे मित्र मंडळ शंभूराजे कॉलनी तासगाव यांनी तृतीय क्रमांक व शिवशंभू मंडळ ज्योतिर्लिंग व नगर वरचे गल्ली तासगाव यांनी तृतीय क्रमांक मिळवला. त्याचप्रमाणे एकता कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ पागागल्ली तासगाव व नवजीवन मित्र मंडळ वरचे गल्ली तासगाव यांना चौथा क्रमांक मिळवला. तसेच संयुक्त गुरुवारपेठ मंडळ बोत्रा हॉस्पिटलजवळ तासगाव व सोमवारपेठ मित्र मंडळ सोमवारपेठ तसेच छत्रपती शिवाजी महाराज बालमित्र मंडळ ढवळवेस तासगाव यांना पाचवा क्रमांक, जिजाऊ मित्र मंडळ वरचे गल्ली मंडळ तासगाव यांना सहावा क्रमांक मिळाला व नवक्रांती मंडळ माळी गल्ली तासगाव यांना विशेष पारितोषिक देण्यात आले. या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी संस्थेचे आधारस्तंभ असलेले मान्य संजय पैलवान, मान्य मिलिंद सुतार, मान्य सुनील पैलवान, मान्य बामणे मॅडम, मान्य रवींद्र माताडे सर, मान्य थोरबले सर, मान्य विनायक मगदूम उपस्थित होते. यांच्या हस्ते व संस्थेच्या महिला सदस्य यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये उपस्थित स्पर्धक, पालक व मान्यवरांनी खूप सुंदर मनोगत व्यक्त केले. या संस्थेचे सर्व सदस्य यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांच्या वतीने किल्ले स्पर्धा व स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम तासगावमधील सोमवारपेठ येथील राम मंदिर येथे पार पाडला. अतिशय नियोजनबद्ध किल्ले स्पर्धा मंगलमूर्ती सेवाभावी संस्थेच्या वतीने घेतली जाते, असे मत यावेळी उपस्थित स्पर्धक व पालक यांनी व्यक्त केले. समाजाच्या सर्व स्तरातून संस्थेला त्यांच्या कार्याबद्दल शुभेच्छा व सहकार्य मिळत असते. मुलांना संस्थेच्या वतीने खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अजून मोठ्या प्रमाणात किल्ले स्पर्धा आयोजित करून जनजागृती करणार असल्याचे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News Sangli.